नमस्कार मित्रांनो, तुषारपासून किती फायदे होते हे आजच्या आपण व्हिडिओ निवडलेला आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, याच्यामधून किती फायदे होते किती नाही हे तुम्हाला आम्ही आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, काही शेतकऱ्यांजवळ पाणी आहे पण रात्रीची लाईन असल्यामुळे त्यांच्याकडे तुषार नाही. काही शेतकऱ्यांजवळ तुषारच नाही, तुषार काय हे त्यांना माहीतच नाही मित्रांनो. तर हे आजच्या आम्ही तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे तुषारपासून किती फायदे होते काय होते. चला मग ना वेळ घालता ना टाईमपास केल्यापेक्षा आपल्या आजच्या व्हिडिओकडे वळूया वळूया मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, माझी शेती माझा व्यवसाय ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी योगेश नागरे. चला मग आपल्या आजच्या विषयाकडे वळूया मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, हे बघा आपले तुषार आहे मित्रांनो. ह्या तुषारपासून आपले फायदे किती होते असे आपले म्हणजे यांच्यामध्ये सबसिडी आणि तुषारमधून किती आपले अशी हे होते. हे आपले तुषार लाईव्ह तुषार तुषार तुम्हाला आम्ही दाखवतो मित्रांनो. ह्या तुषारमधून आपल्याला असे प्रकारची राहते मित्रांनो. म्हणजे पहिले तुम्हाला एक त्याचे उदाहरण देतो मित्रांनो. तुषारमधून मग आपल्याजवळ पाणी आहे पण पाणी असल्यामुळे आपल्याकडे तुषार नाही, तर मग रात्रीची लाईन राहते. रात्रीच्या लाईनीमध्ये आपलं आहे ना तुषारमध्ये किती असं. हे बघा, ही आमची एकरभर प्लॉट आहे मित्रांनो. इकडे आपण लावलेला आहे मित्रांनो. इकडे आमचं म्हणजे रातभरात आम्ही तुषार दिल्यामुळे ना तर शेतकरी मित्रांनो तर आपली भिजावलेलं आहे आणि कमी पाण्यामध्ये आपलं पीक येतं मित्रांनो. याला काही जास्ती पाणी लागत नाही, काही नाही. म्हणजे तुषार लावलं आणि पहिलं म्हणजे पहिले लोक काय करत होते, मोकळं पाणी मोकळं पाणी देत होते. पण मोकळ्या पाण्यामध्ये त्यांना तुषारचं म्हणजे आपल्या असं हो म्हणजे कुठं पाणी जातं कुठं जात नव्हतं. पण तुषारमध्ये ना म्हणजे सगळी स कोपरे कापरे चट भिजते मित्रांनो. आणि रात्रीचे लाईन असली की रात्रीच्या लाईनीमध्ये आपलं भागत नाही मित्रांनो. म्हणजे रात्रीची थंडी राहती आणि लाईन हे होती मित्रांनो. आणि तुम्ही काय करू शकता मित्रांनो, तुषार लावलं ना, तुषार लावल्याच्यानंतर तुम्ही कुठे बी गेले कुठे बी गेले तुम्ही असे म्हणजे गावाशिवाला गेले लावून मोटरला मोटर चालू करून दिली की तुम्ही तुमची हे करू शकता. म्हणजे मोटर लावून दिली लावून दिलं की रा दिवसभरात आपण कुठे गाव गेलो, कुठे काही अर्जंट कुठं काही काम आलं आपल्याला तर आपण तिथे जाऊ शकतो आणि आपलं तुषार चालू राहतं मित्रांनो. आणि तुषाराचं कसं आहे मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, याच्यातमध्ये सबसिडी बसती. गंज तीस पस्तीस हजाराचा सट असला तर आर सबसिडी निघते मित्रांनो. पंधरा हजारात आपला सट तुषार तुषार भेटते आपल्याला पंधरा हजारात. सबसिडी बी किती चांगली आहे शेतकरी मित्रांनो. सबसिडी म्हणजे अशी आहे, सांगायचं काम नाही मित्रांनो. सबसिडी तुम्हाला तर माहीतच आहे. याच्यापासून खूप काही काही शेतकऱ्यांजवळ तुषार काय हे त्यांना माहीत नाही शेतकरी मित्रांनो. तुषार काय हे त्यांना त्यांना अजून काहीच मिळालं नाही मित्रांनो. आणि तुषारमध्ये घेताना फॉर्म भरायचा मित्रांनो. स फॉर्म भरल्याच्यानंतर सबसिडी बसती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यामधून आपल्याला म्हणजे हे होतं, <clears throat> form भरल्याच्यानंतर तीस पाईप भेटतात आणि आणि आठ नवजलं भेटतात, म्हणजे तुषार आठ आठ नवजलं असा म्हणजे आपला त्यातला म्हणजे तीस तीस पाईप आणि आठ नवजलं. शेतकरी मित्रांनो, ते आपली अशी होती नवजलं आणि तुषारच्या फायदे लय मोठे होते मित्रांनो. कमी पाण्यामध्ये आणि ज्वारीमध्ये पाणी गेलं त्यांच्या पोंग्या, त्या पोंगा राहतो, ज्वारीचा पोंगा नसतो का, असा पोंगा राहतो, तुम्हाला दाखवतो आता लाईव्ह बरं का मित्रांनो. हे बघा, हे असा पोंगा राहतो, हे पोंगा आहे का ह्यो, ह्या पोंग्यामध्ये पाणी गेलं, आळी गिळी असली की ती मर मरते मित्रांनो. त्याच्यामुळे लय फाय लय मोठे फायदे होते मित्रांनो. तुम्हाला सांगायचं म्हणजे तुषारमधून म्हणजे खूप फायदे होते आणि त्याची चांगले बी हे क्वालिटी चांगली आहे मित्रांनो. कंपन्या तुम्ही कोणतीही कंपनी घेऊ शकता, जे एनची, सुप्रीम, कोणतीही कंपनी घेऊ शकता तुम्ही. तुम्हाला जी चांगली वाटन ती तुम्ही कंपनी निवडू शकता मित्रांनो. मित्रांनो हे आपली अशी होता शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघा कशी आहे. आणि शेतकरी मित्रांनो कसं आहे, तुम्ही घेऊ शकता, तुम्हाला त्याच्यातून खूप फायदे बी राहतात आणि होते मित्रांनो. आणि तुम्ही तुषार घेऊ शकता, तुषारचा लय मोठा फायदा आहे तुम्हाला सांगायचं म्हणजे म्हणजे तुम्ही सांगू शकता मित्रांनो, तुम्ही घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. कसा वाटला कसा नाही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान. आणि कसा वाटला कसा नाही आम्हाला तुषारची माहिती आम्हाला कमेंटमध्ये सांगा.